जे काय आहे आपली वाट उघडला पाहिजे होती, हे चिरा आपले बसवेल क्या, चिरा क्या बसवेल, ही तोरणा क्या बांधेल, आपली लोक आहे, इंग्रज लोक आहे, इकडे तिकडे हसू लावेल. ही आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू. काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अख्खा तलासरी केला, पालघर केला, डहाणू, विक्रमगड, अख्खा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटवून टाका, त्याच्या अज्ञानाचा फायदा घ्या. तुमचा बर्दर गेला का?
काय माहित, मगर
काका, बर्दर गेला का आहे रे? काल आपले एवढा आरडत होतं ना, आज असं तुम्ही असं करा. आपले कशासाठी आरडत होतं? हा, तुम्हाला परवानगी कोणा दिली रस्मी करा? आम्हाला ग्रामपंचायतचा लेटर, सरपंचचा लेटर नाही तर कोणाचा तरी लेटर दाखवा असं. आहे का लेटर तुमच्याकडे? तर तुम्ही आदिवासीला भरकटवा की तुम्हाला कोणा अधिकार दिला असं?
आदिवासी तर आपल्या
तर आदिवासी आहे, पण तुम्हाला माहित आहे का आपली चिरा होता, गिरा होता, ते बसू काय आपले कशासाठी बसू?
नाही ना, आपल्या आदिवासी कसं आहे?
तर आदिवासी तर तुम्ही मग ही घेणं काय घेणं, आमच्या माणसाला काय तुम्ही भरकटवा? तुमचा शिक्षण गोळा काय आहे? मेन मला बर्दर दाखवा कोण आहे तो. हं? काल एवढं आदिवासी आखा लोक करून संस्कृती टिकवण्यासाठी तुम्ही करा ना. आज तुम्ही आता काल आपला आदिवासीचा जागतिक आदिवासी दिन होता ना, आज तुम्ही ना आता असं करा. तुम्हाला परवानगी कोणा दिली? ग्रामपंचायतच्या मला लेटर दाखवा.
आम्हाला तरी समजा काय? वाड वडला पाहिजे हा आपले अथा हा. अथे येता बाकी जना या, माझा एकदा प्रवचन ऐका. अथे येता बाकी जना. कोणी जायचं नाही सांगला आहे, नाही तर तुमचं मी वाट लावून टाकन. अथे या पहिले ऐका, माझ्या प्रवचनाचा ऐका पहिला. तुम्ही दर रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना, आज माझा पण प्रवचनच ऐका. तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला, आदिवासीला तुम्ही काय शिकवा? हर्षला लाईव्ह ठेव. आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही? तुम्ही त्याच्यासाठी करा.
आपलं तर काय म्हणजे नशाबंदीसाठी काय आहे म्हणजे कुठं म्हणजे सुख शांती मिळायसाठी तेचसाठी आपले ते करू.
हं? तर तुम्ही दवाखान्यात नाही जा?
दवाखान्यात जाऊ.
तर मग तुम्ही काय काय मला दर रविवारी करा. काल एवढा आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता, आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आरडला आखा जना. ना तुम्ही हा जे अख्खा माणूस घेऊन आता तुम्ही ना हे पाणीत बुडवा. हे कोडेक माणसाला तुम्ही पाणीत बुडवला मला सांगा आता. लाईव्ह ठेव हर्षला. काल जागतिक आदिवासी दिवस होता. अख्खा पालघर जिल्हा एक रॅली, एक रॅली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होतं ना. आज आपले माणसं आहे ही घेऊन ना आता पाणीत बुडव, त्याला साईडला ठेव. तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा काय ते पण दाखवा, अख्खा मला प्रूफ लागेल. तो तुम्ही चर्च बांधलेला आहे त्याचा ना, हे जे दर रविवारी येतं ना पाणीत बुडवत हवस, तर त्याच्या पण मला परमिशन पाहिजे.
नाही, दर रविवार नाही, खाली आजच म्हणजे.
तर हे नाही झाला पाहिजे. तुम्हाला मी सांगा, तुमचा शिक्षण बरोबर कोडक जण हा ना, कोडक शिकेल हा, त्याच्या मला अख्खा डाटा पाहिजे.
याच्या पुढे आता नाही आम्ही करू ना. हे आता म्हणजे
तर तुम्हाला समजे का, आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे, यो कच्चा देव नाही. धरती नाही कंसरी ना गावतरी चारूच देव हा आपलं, त्याला टिकवून ठेवायचं. तुम्हाला माहित आहे, हे तोरण क्या लावेल, विरा क्या लावेल, आपली अथाशी सपाटून तसं लावत इंग्रज सरकार, त्याच्यासाठी वाड वडला आहे ते बसवून ठेवेल. काय अथाशी आम्हाला नाही हाकलून द्यायचं. त्याच्यासाठी ते चिरं बसवू, आपले तोरणा बांधू, वीर बांधू, गावदेव बांधू. का तुम्ही गावदेवाला माना नाही काय?
मानू ना, क्यों नाही? अखेला तर आपले फाळा काय तर अखेलाच देऊ ना, असं काय
अखेला द्यायचा पण हे असं तुम्हाला मी सांग, हे नाही करायचं.
अख्खा सांगा, सांगा आपले.
आताची नवीन पिढी आहे, तर त्याला पण तुम्ही तेच शिकवा ना.
गाव म्हणजे गाव देवाला देऊ आम्ही आळा, अखेलाच देऊ आपले, असं नाही काही म्हणजे
गाव देवाला देऊ, पण तुम्ही आमची संस्कृती साईडला करा ना, त्याची नाश करून टाका ना.
संस्कृती आपली थोडं आपले आदिवासी
आपले आदिवासी हा ना, मग तुम्ही येशू देवाला काय मानत मग?
म्हणजे मानत कसं सांगू काय, म्हणजे एवढाच आहे, खाली आपले ना सुखरूपासाठी आपले
सुखरूपासाठी गेला हवा, पण हे असा बांधून नाही ठेवायचा.
आपले बांधत नाही कोणाला.
बांधत नाही तर तुम्ही होतो यो काय कमाल चर्च बांधलाय, त्याचे तुम्ही पावती फाडत आहात काय?
आपले खाली म्हणजे कोणाला म्हणजे कोणी बीमार,
जो बोलाय जाल त्याला दाबून टाकत ते काय?
थोडा दुसरा काय आपलं
मी सांगत आहे, असं हे करू नका तुम्ही, आखी जण या, माझं ऐकून जा. जे काय आहे आपली वाड वडला पाहिजे होते, हे चिरं आपले हे बसवेल काय, चिरं काय बसवेल, ही तोरणा काय बांधेल, आपली लोक आहे, इंग्रज लोक आहे, इकडे तिकडे हाकलून लावेल. तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत का आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू.
काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अख्खा तलासरी केला, पालघर केला, डहाणू, विक्रमगड, अख्खा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटवून टाका, त्याच्या अज्ञानाचा फायदा घ्या. तुमच्या ब्रदर कोणाक शिकेला त्याच्या लाईव्ह व्हिडिओ कर. ब्रदर कोण आहे? तू आहेस? कोण आहे?
तो मगर आहे, मगर आहे.
तो क्या नाही आहे इथे?
तो आंघोळी करत आहे. तो आंघोळी करत होता.
चल, चल, चला आता निघा.